भाऊजी, आवाज कमी करा जरा, बुलेटचा आवाज कमी करा.
नाही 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 वहिनी, आवाज कमी होणार नाही. रॉयल इनफिल्ड म्हणजे बुलेटचा आवाज आहे.
आम्हाला हिनवताय काय?
मग काय तर, आवाजच तसा आहे.
अहो, आमच्याकडे बी येईल की कधीतरी बुलेट.
कशात?
अहो, येणार की येणार.
कशाने येणार तुमच्याकडे?
अहो, Krushikalyani Beej Bhandar मध्ये लय मोठी ऑफर चालू आहे.
कशाची?
अहो, प्रत्येक खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आहे, त्याच्यावरतीच बुलेट मिळणार आहे.
काय सांगताय वहिनी?
हा, अहो तुम्ही घेतली असेल पदरच्या पैशाने, आम्ही लकी ड्रॉने घेणार.
आता काय सांगायचं, म्हणजे ती Krushikalyani Beej Bhandar म्हणजे पंढरपुरी आहे ती.
हा, आपलं 4052 गाळा नंबर 1 नव्या पेठेत दुकान आहे.
ती एक नंबरचा गाडी आहे ती.
हा, शेतकऱ्याच्या साठी समद्या जिन्स तिथं योग्य दरात मिळतात.
आता काय सांगायचं, काय काय जिन्स मिळते तिथं?
अहो, बी बियाणं आहे, कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे, तणनाशक आहे, रोप आहे, किचन गार्डनचं साहित्य आहे, कोकोपीट आहे, ट्रे आहे, मल्चिंग पेपर आहे, प्रोटेक्शन पेपर आहे, फोम पेपर आहे आणि प्रत्येक खरेदीवरती लकी ड्रॉ कुपन म्हणजे बुलेट आलीच आमच्या दारात. मग त्यावेळेस आम्ही जोरात वाजवू.
आता वहिनी सगळंच मिळतंय की ती रोप पण मिळते ती काय तिथं?
अहो, समद समद सर्व प्रकारचा भाजीपाला आहे, फळझाड आहे, फुलझाड आहे. तुम्हाला मोबाईल नंबर देऊ का?
ती रोप आहे ती, त्यांचा नंबर द्या बरं मला.
हे बघा, ऐका.
हा.
8767959065.
वहिनी, एक एक सांगा की.
अहो, 8767959065.
बरोबर आहे का बघा बरं. 87 67 95 90 65.
हा. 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 अगदी बरोबर.
आणि दुसरा एखादा असला तर द्या की नंबर त्यांचा.
8710997171.
हा, थांबा. 8710997171.
तुम्हाला काय रोप बुकिंग करायचे?
हा, रोपासाठीच फोन लावायचा. लावतो की लगेच फोन आता. कुपन आहे म्हणल्यावर दम खातोय वय मी.
लगेच लावा. आणि आमच्या दारात आणून बुलेट वाजवू नका, आमच्याकडे पण येणार आहे बुलेट.
हा, बुलेट नाही वाजवत, पण आता मी दुसरी आणायचं बघतो या कुपन मिळतंय का.
चला चला.